यानंतरची बातमी आहे शिंदे गटाकडून आदित्य ठाकरेंना मिळालेल्या उत्तराची. आदित्य ठाकरे पॅलेस पॉलिटीक्स करतात, मंत्री असताना आदित्य सात वेळाही मंत्रालयात गेले नाहीत, अशी टीका शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी केली आहे. अमावस्या पौर्णिमेला मुख्यमंत्री शिंदे नेमकी कुठली शेती करतात असा टोला आदित्य ठाकरेंनी लगावला होता, त्यावर केसरकरांनी उत्तर दिलंय.
आणि हे शेती पण अशा दिवशी करतात, बरोबर अमावस्येला करतात किंवा पौर्णिमेला करतात. काय शेत असेल हो, कसलं शेत असेल यांचं? मढवी साहेब काय लावत असतील, काय वाटतं तुम्हाला? खूप लोक सोलार काहीतरी करत असतात, सोलार पॅनल लावतात, दिवसा शेती करतात, सोलार शेती करत असतील. ही लुनार शेती नक्की कुठची असते? रात्रीच्या चंद्राच्या प्रकाशात किंवा चंद्र जेव्हा नसतो ते काय नक्की पीक पिकवतात हे?
आपल्या वयाला शोभेसं बोलावं, ज्याला आपल्याला आयुष्यामध्ये संधी मिळाली त्याला काम करून दाखवावं. मंत्री झाले सात वेळासुद्धा मुख्यालयामध्ये गेले नाहीत, यांना शोधायला लागायचं कुठे आहेत ते. मुख्यमंत्र्यांना भेटायला पाच पाच दहा दहा हजार लोक असतात. तुमच्यासारखं पॅलेस पॉलिटिक्स करून मुख्यमंत्रीपद स्वीकारायचं नसतं आणि मंत्रीपदही स्वीकारायचं नसतं.